जय भीम, मी राणी. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनल मध्ये. तर आजची ब्लॉगची सुरुवात होते आयुषच्या पप्पांच्या ऑफिस पासून. मी त्यांच्या ऑफिस मध्ये आली आहे कारण आम्हाला थोडस बाहेर जायचं होतं. मग ते म्हणे इकडे येऊन जा म्हणे, मग त्याच्यानंतर मी थोडस काम वगैरे करून घेतो माझं म्हणे, त्यानंतर जाऊ मग आपण. पटापट मी घरचं काम तर करून आली आहे, म्हणजे झाडू पोछा ते बाकी आहे, मुलं पण खेळत आहेत आणि माझ्या आयुषला पण घरी सोडून आली मी, कारण स्वरांश आहे घरी, त्याच्याकडे सोडून आली मी. तर स्वयंपाक पण करून आली. तर स्वयंपाक काय केलाय ते तुम्हाला मी घरी जाऊनच दाखवणार. चला आता आपण बघूया आयुषचे पप्पा काय करतायत. असं काय करतायत आयुषचे पप्पा? इथं कॅम्प्युटर मध्ये काहीतरी करत होते काम, बंद करून दिलं. तेव्हा जायचंय आपल्याला. तर आम्हाला आहे ना माईक घ्यायला जायचा, म्हणजे माईक ऑर्डर केला होता ना, तो येऊन गेलेला आहे आज. तर थोड्या वेळाने तेच घ्यायला जाऊ आम्ही. तर हे बघा ऑफिसच्या बाहेर सर्व बॉयलरच्या इटा ते ठेवलेल्या आहेत, पाहू शकता तुम्ही. या बाजूला पण विटा ठेवलेल्या आहेत आणि इकडे ही गाडी उभी आहे जी आयुषचे पप्पा चालवतात, ती पिकअप गाडी आहे मोठी. तर हे बघा बाहेरून ऑफिस असं काय आहे, म्हणजे तिकडे पूर्ण अशा बघा माझ्या मागे किती इटा पडलेल्या आहेत. सर्व सिमेंट आणि इटांचंच काम आहे हे. आयुषच्या पप्पांचं पण ऑलमोस्ट काम होऊन गेलेलं आहे. झालंय आता, बंद करतायत का? पाच दहा मिनिटं थांबू का? तर माईकवाल्याचा फोन येणार पार्सलवाल्याचा, तेव्हा जाऊ आम्ही पाच दहा मिनिटात. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि कंटिन्यू करा. माईकवाल्याला फोन लावला होता आयुषच्या पप्पांनी, पण तो म्हणे अर्धा तास लागणार अजून म्हणे. आणि आयुषच्या पप्पांचा म्हणजे ऑर्डर पण येऊन गेलेला आहे, म्हणजे कोणी येत आहे माल घ्यायसाठी, तर इथं पण आम्हाला अर्धा तास लागणारच आहे. मग म्हटलं माईक वगैरे घेऊनच जाऊ सोबत. आणि मी ना माझ्या आयुषला सोडून आले ना, माझं चित्तच लागत नाही, म्हणजे डायरेक्ट त्याची आठवण येते मला दहा पंधरा मिनिटातच. त्या आयुषच्या पप्पा पण बोलले की त्याला घेऊन यायला पाहिजे होतं म्हणे सोबत. म्हटलं जाऊ द्या, खेळत होता तो, यासाठी त्याला टाकून आली. तर खरंच घेऊन यायला पाहिजे होतं मला. तर इथे ना इतकं छान वाटत आहे ना, एकदम थंडगार वाटत आहे, शांतता बाहेर पाहू शकता तुम्ही किती थंडगार मोसम आहे उन्हाळ्याचा, तर एकदम छान आहे इकडे येऊन बसायला. पाहू शकता तुम्ही आजूबाजूला पूर्ण कंपन्या आहेत आणि इथं ऊनच दिसत नाही, एकदम थंड मोसम वाटत आहे उन्हाळ्याचा. खरंच छान आहे इकडे बसायला, एकदम असा हवा ते चालू आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चला आता मी परत जाते घरी, कारण मी माझा मोबाईल घरी सोडून आली ना. मग स्वरांचा फोन आला होता की आयुष रडतोय असं. आयुषच्या पप्पांना म्हटलं तुम्ही थांबा, तुमच्या ऑर्डर बिडर आपटून मग तुम्ही घरी या. तर ते पण बोलले तू जा म्हणे, आयुषला बघ, कारण माझ्या आयुष घरी माझं काही इथं मन लागत नाहीये. म्हटलं मी जातेच, तुम्ही या घरी, मग त्याच्यानंतर जाऊ आपण माईक घ्यायला. चला आता मी जाते पटापट घरी, त्यानंतर येतील आयुषचे पप्पा. चला. <laughs> लवकर ये जा. आयुषचे पप्पा पण येऊन गेलेत ऑफिस मधून. ते येतात तोपर्यंत मी घरी येऊन कपाटाच्या घड्या करून टाकल्या, म्हणजे दोघं कपाट आहे ना पूर्ण इसकटून गेलो होतं. तुम्हाला तर माहिती माझ्या आयुष कपाटात घुसून जातो, दोघं पूर्ण कपडे फेकतो. आणि त्याच्यासाठी मी ऑफिस मधून इतकी धाव धावत पळत आली आणि तो तर घरी मस्त खेळत होता. चला त्याला विचारू आपण. दादा मी गेली तर तुम्ही काय केलं? खेळत होता? तू रडत नाही होता?
नाही.
हा, मला तर तुझी खूप आठवण येत होती ना दहा मिनिटात. हम्म माझ्या आयुष बिगर मन नाही लागत माझं. स्वरांश आणि आरवी कसं मोठे मोठे होऊन गेलेत ना, म्हणून ते दोघं मस्त खेळत राहतात. आता बघा पार्सल वाल्याचा फोन पण येऊन गेलेला आहे. चला आता आम्ही जातो आणि तुम्हाला पण दाखवतो, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. चला घेऊन घेतलंय पार्सल आम्ही माईकचा. ओपन बॉक्स डिलिव्हरी होती म्हणून बॉक्स ओपन आहे आणि आम्ही पण चेक करून पाहिला, कारण पहिले आम्ही माईक मागवला होता ना आठ दहा दिवस पहिले, त्याला आहे ना थोडेसे स्क्रॅच स्क्रॅच आले होते, म्हणून त्याला वापस करून रिप्लेस मध्ये हा दुसरा माईक मागवला. आणि म्हणजे ब्लॅक मागवला होता आम्ही, पण आता तो आलाय व्हाईट कलर मध्ये. म्हणता आता राहू द्या, याला यूज करतो, काय घडी घडी रिप्लेस करायचं ना मग. आणि माझ्या आयुष काय करतोय तुम्हाला दाखवते मी. चला आयुष इकडे बघ. आयुष आंबा दिसतोय आयुषला ना? कुठे आहे आंबा? इकडे बघ तू. बापरे तो माझ्याकडे येतोय, त्याला हाकला ना. <laughs> आयुष हे बघ तुझ्याकडे येऊन थांबला तो. इकडे बी येतोय, तुला आवडतो ना? जा म्हणा आंबा. थांब, अजून येत आहेत, कुठे आहेत? अरे हो, ये अशा वस्तू तर माझ्या आयुषला खूप आवडतात ना दादा. हम्म गावाला गेलो ना हे सर्वच पाहत राहत होतो, आंबा बकऱ्या आहे ना दादा. चला आता बाय बाय कर, आता घरी जातो म्हणा. जेवण पण करायचंय आम्हाला, म्हण बाय बाय कर. चला तर जातोय आता आम्ही घरी. तर माईक तुम्हाला दाखवते मी कसा आहे काय नाही. मी पण नाही पाहिलाय म्हणजे, कारण आयुषच्या पप्पांनी मध्ये ऑफिस मधून चेक करून आले होते. तर आता तुम्हाला पण मी घरी जाऊन दाखवते माईक, आणि मी सुद्धा घरीच पाहते. तर आम्हाला आहे ना ते ऑफिसच भेटत नव्हतं पार्सलचं, मग त्या दादांनी त्यांनी पार्सलवाले दादांनी ते लोकेशन पाठवलं, मग त्या हिशोबाने आम्ही गेलो लोकेशन पाहत पाहत. माझ्या आयुष मस्त पप्पांकडे बसलेला आहे पुढे. येऊन गेलो घरी. आता याला नंतरच ओपन करणार, पहिले माझं सर्व काम आवरून घेते. तर घरात मुलांनी खूप पसारा करून दिला स्वरांश आरवीनी. आरवी आता गेली तिच्या आजी सोबत. बघा दोघं मुलांनी किती पसारा करून दिला. म्हटलं झाडझूड करून घेते, जेवण वगैरे करूनच पोछा मारणार. मी तुम्हाला दाखवते की मी काय बनवलंय जेवायमध्ये. तर पहिले घराला झाडू मारून घेते.
बरं झालं माईक येऊन गेला, नाही तर ना या माईकची चार्जिंग म्हणजे खूप लवकर उतरून जायची. कसं मग फुल ब्लॉक काढायचा असला की थोडा वेळच लागतो ना, आणि बाहेर वगैरे गेलं तर म्हणजे चार्जिंग कुठे लावायची हा प्रश्न पडायचा. आणि घरी असलं म्हणजे घरात चार्जिंग होऊन जायची फुल ब्लॉक करायच्या वेळेस, पण बाहेर जाताना खूप टेन्शन यायचे. यामुळे म्हटलं आयुषच्या पप्पांना दुसरा माईक म्हटलं मागवूनच घ्या, खूप कचरा होऊन जातो घरात. गॅस साफ करून घेते. सकाळी तर धुतलेला असतो गॅस, पण कसं स्वयंपाक वगैरे करतो ना, थोडाफार खराबच होऊन जातो, पीठ ते पडतो ना. तर मी आज बनवले बघा काय बनवलंय मी आज. मी मस्त बनवले आहेत मेथीचे पराठे, एकदम मऊ लुसलुशीत आहे. बघा किती नरम बनलेले आहेत, खूप छान बनतात. हे थोडं सिक्रेट आहे, याच्यात सर्व टाकायचं. याचा आहे ना व्हिडिओ मी एकदम जुना आहे, म्हणजे पहिल्या स्टार्टिंग मध्ये बनवला होता मी याचा व्हिडिओ, तर तुम्ही नाही बघितला असणार तर नक्की बघा. त्या पद्धतीने पराठे ना खूप छान बनतात आणि म्हणजे दिवसभर पण असे राहू दिले ना तरी नरमच्या नरमच असतात. बघा मी ना सकाळपासून हे पराठे बनवले आहेत तरी किती मऊ आहेत बघा. आणि भाजीमध्ये भाजी बनवलेली आहे मी, हे बघा तुवरच्या शेंगा आणि बटाट्यांची म्हणजे थोडा रस्सावाली भाजी बनवली आहे. मी नाश्ता केला होता, खूपच छान भाजी झाली आहे आणि पराठे पण खूप छान झाले आहेत. चला आता आम्ही जेवण करून घेतो, पहिले भाजी गरम करून घेते. चला तर आता बसतो जेवायला, भूक पण लागलेली आहे. झाली भाजी गरम, आता घेतो आम्ही जेवायला. माझ्या मुलांचं जेवण झालंय, त्यांना आहे ना पराठे खूप जास्त आवडले आणि भाजी पण छानच झाली होती. मी सकाळी याचा नाश्ता करून घेतला होता, कारण स्वयंपाक लवकर करून घेतला होता मी, कारण मला आयुषच्या पप्पांच्या ऑफिसमध्ये जायचं होतं ना, यासाठी स्वयंपाक लवकरच होऊन गेला होता. आता चला बसतो आता आम्ही जेवायला. पाहू शकता तुम्ही किती छान पराठे आणि भाजी दिसत आहे असं. घ्या बसा, उशीर होऊन जातो संडे असला ना तर खूप उशीर होऊन जातो. आता बघा पावणे तीन वाजून गेले तोपर्यंत आमचं जेवणच झालेलं नाहीये. काय बात नाही, काय बात नाही, कामच तितकं असतं मुलांचं, ते परत व्हिडिओ काढायचं. चला आता जेवण घेतो आम्ही, तर तुम्हाला नंतर मी माईक ओपन करून दाखवणार.
माईक तर मी ओपन करून घेतला. डिजिटेकचा माईक आहे आणि मधून असा काही माईक आहे, म्हणजे दोन माईक आहे याच्यात. म्हणजे ना आम्ही जसा मागवला होता ना तसा काही माईक आलेला नाहीये, म्हणून याला आम्ही रिटर्न करत आहे. कारण याच्यात आहे ना चार्जिंग वगैरे लावायला केबलच नाहीये. यासाठी आयुषच्या पप्पा बोलले की रिटर्न करू आणि दुसरा मागवू म्हणे. तर आता लावलाय पार्सल वाल्याला फोन. आता थोड्या वेळाने आयुषच्या पप्पा जाऊन देऊन येतील त्याला परत माईक. तर कसा वाटला तुम्हाला ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया अशा छानशा ब्लॉग सोबत, तोपर्यंत बाय.